नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज आपण हॅपीनेस आणि Wanting List म्हणजेच आनंद आणि इच्छापूर्ती यांचं समीकरण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. जसं तुकाराम महाराज सांगतात की आनंदाचे डोही आनंद तरंग, म्हणजे माझ्या या शरीररूपी डोहामध्ये आतमध्ये जर आनंद असेल तर तो मी बाहेर एमिट करू शकेल आणि मग लॉ ऑफ रेझोनन्सनुसार मला आनंद वाटणाऱ्या गोष्टी युनिवर्स माझ्या आयुष्यात मला भरभरून आणून देईल. म्हणजे उदाहरणार्थ एखादा तलाव आहे, म्हणजे ते काय एक डोह आहे, तर त्याच्यात आतमध्ये जर पाणी आहे तर ते आपल्याला बाहेर दिसतंय आणि जेव्हा तो कोरडा असतो मग तिथं आपल्याला काय दिसतं, चिखल माती. सेम आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडी इतकं सिम्पल आहे. म्हणजे जर तुमच्या आतमध्येच आनंद असणार असेल आणि तो परमनंट असेल तर मग तुम्हाला आहे ना युनिवर्स अजून तुमच्या आयुष्यात भरभरून गोष्टी आणून देतो. पण जर आपला हॅपीनेस आनंद वॉन्टिंग लिस्टवरती असेल ना, म्हणजे ही गोष्ट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तर मग आहे ना आपण आयुष्यात 100% हॅप्पी कधीच असू शकणार नाही. का त्याचं कारण सांगते. म्हणजे आज एक इच्छा पूर्ण झाली तर ती त्याचा वाटणारा आनंद किती दिवस टिकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा आज मी गाडी घेतली तर आज एकदम हवेमध्ये, महिनाभर पण एकदम हवेमध्ये, वा नवीन गाडी आहे, एकदम भारी, इकडे जाऊ तिकडे जाऊ. What after 6 month okay okay वाटायला लागतं, ठीक आहे. What after 1 year मग तीच गाडी बोर होऊ लागते. एका वर्षानंतर तर असा विचार येऊ लागतात की अपग्रेड होऊया, नवीन घेऊया. आणि म्हणजे जसे दिवस जाऊ लागतील ना तर मग आजूबाजूला रस्त्याने जाणार आहे ना, आजूबाजूला जाणाऱ्या दुसऱ्यांच्या गाड्या छान वाटायला लागतात आपली सोडून. असंच आहे, कुठलीही गोष्ट तुम्ही भौतिक गोष्ट कुठलीही मिळवाल ना तर तिचा आनंद आहे ना शॉर्ट टाईम पुरता असतो. एक तो हॅपीनेस आहे ना मर्यादित असतो, थोड्या वेळासाठी असतो. पण जर तुमचा बेस आहे ना आध्यात्मिक असेल, तुम्ही जर स्पिरिच्युअलिटी एक्सपिरियन्स करायला शिकला आयुष्यामध्ये तर आहे ना मग तुमचा आनंद आहे ना तो वॉन्टिंग लिस्टवरती कधीच नसतो. मग तुम्हाला समजू लागतं, उमजू लागतं, कळू लागतं की my happiness is not depend on this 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 this. म्हणजे गोष्टी मिळाल्या तर तो वाटणारा आनंद वाटतो, पण त्या नाही मिळाल्या ना तर मग दुःख कधीच फील होत नाही. कारण हीच तर पॉवर आहे स्पिरिच्युअलिटीची, अध्यात्माची.
म्हणजे ना परमेश्वर प्राप्तीचे, स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म मानवण्याचे ना चार मार्ग आहेत. राजमार्ग, भक्तिमार्ग, कर्ममार्ग आणि प्रेममार्ग. स्वामी विवेकानंदांनी सांगितलेले हे चार मार्ग आहेत. ही चारही पुस्तकं खूप सुंदर आहेत, जरूर वाचा. स्वामी विवेकानंदांची ती पुस्तकं आहेत. तर त्याच्यामधला डिफरन्स थोडासा सांगायचा प्रयत्न करते ह्या चारही मार्गांमधला. काही लोकांना आहे ना परमेश्वर आहे ना हा मूर्तीपूजा आणि उपास तापास या अशा गोष्टी करण्यामध्ये भावतो. तर काही व्यक्तिमत्व असे असतात ना, त्यांना तो माणसांमध्ये दिसतो. म्हणजे आपण म्हणतो ना की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, बास, मग एवढंच त्यांना समजत असतं आणि तिथंच ते परमेश्वर शोधत असतात. म्हणूनच तर बाबा आमटे, मदर टेरेसा, महात्मा फुले यांच्यासारखे अनेक व्यक्तिमत्व आहेत ना, ह्या समाजाची निस्वार्थपणे सेवा करू शकतात. आणि काही जे माझ्यासारखे असतात त्यांना आहे ना स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म आहे ना, हे म्हणजे हे मॉडर्न सायन्स जे आहे त्याचा बेस असलेलं आणि हे वेगवेगळ्या टूल्स आणि टेक्निक वापरून आहे ना स्वतःला रिपेअर करण्यामध्ये, स्वतःतले असलेले दोष काढून टाकण्यामध्ये आणि स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्यामध्ये एक्सपिरियन्स करायला खूप आवडतं. हा मार्ग मला भावतो की वेगवेगळ्या टूल्स आणि टेक्निक वापरायच्या, स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं आणि मग तिथे परमेश्वर कसा शोधायचा, हा मार्ग मला खूप भावतो. म्हणजे शेवटी आहे ना तुमचा, माझा किंवा कोणाचा ह्या परमेश्वर प्राप्तीचा म्हणजे ह्या वेगवेगळ्या गोष्टी करून कुठल्याही मार्गाने चालून शेवटी म्हणजे पर्पज काय, तर पर्पज एकच आहे की त्या परमेश्वराच्या म्हणजे त्या एक फायनल एनर्जीच्या चरणी डोकं नमस्तक ठेवून जो मिळणारा आनंद आहे तो मिळवायचा आहे. मग त्यात तुमचा मार्ग वेगळा आहे, माझा मार्ग वेगळा आहे, पण पर्पज एकच आहे की आपल्याला तिथे एक शाश्वत, नितळ आणि परमनंट आनंद हवा आहे. म्हणजे ना ह्या पृथ्वीतलावरती आहे ना जीवन जगणाऱ्या कोणत्याही मानवाचा, कोणत्याही जंतूचा ना फायनल पर्पज काय की आपल्याला नितळ शाश्वत आनंद हवा आहे, अत्यानंद हवा आहे, प्रेमानंद हवा आहे. म्हणजे ह्या वेगवेगळ्या भौतिक गोष्टी गोळा करतो आपण, म्हणजे आज घर घेतलं, गाडी घेतली, अमकं घे तमकं घे, मग हे सगळं घेऊन आपल्याला काय मिळवायचं असतं तर इथे कुठेतरी एक सुख, समाधान मिळवायचं असतं, शांती मिळवायची असती, मनशांती मिळवायची असती. पण जर ती आपण वॉन्टिंग लिस्टवरती ठेवली ना, मग आपण 100% कधीच हॅपी राहू शकणार नाही. कारण आज एक इच्छा पूर्ण झाली ना तर दुसरी की म्हणजे थोड्या दिवसांनी, थोड्या महिन्यांनी दुसरी इच्छा ही डोकंवरती काढणारच आणि मग ती पूर्ण करायला परत आपण त्या रेसमध्ये पळायला सुरुवात करणार, भागदौड करायला सुरुवात करणार. म्हणून जर तुम्हाला आहे ना तुमचा आनंद आहे ना, म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं तंत्र तुमच्या आतमध्ये रुजवता आलं, ते समजून घेता आलं आणि ते रुजवता आलं आणि तुमचा आनंद तुमचा हॅपीनेस आनंद वॉन्टिंग लिस्टवरती डिपेंड नाही ठेवता आला ना, मग बघा तुम्ही किती आनंदी व्हाल, किती फुलफिल कराल. गोष्टी मिळाल्या तरी आनंद आहे आणि नाही मिळाला ना तरी ओके ओके मस्त. अजून एक सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये ना जर रिलेशनशिप्समध्ये प्रॉब्लेम असतील ना तर एक गोष्ट शेअर करते, बघा समजते का, म्हणजे पटते का. माणसांना आहे ना लेबल लावण्याच्या आधी आहे ना माणसाकडे माणूस म्हणून बघायला शिका. लेबल्स मीन्स what? Labels म्हणजे हा माझा नवरा आहे, ही बायको आहे, ही आई, बहीण, सासू सासरे, ही माझी मुलं, what ever कुठलंही लेबल लावण्याच्या आधी आहे ना एक माणूस म्हणून बघायला शिका. मग जेव्हा तुम्हाला हे जमतं ना तेव्हा तुम्हाला समजू लागतं, उमजू लागतं, कळू लागतं की this boss, this is also another different identity. ही एक वेगळं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, तिच्या वेगवेगळ्या चॉईसेस आहेत, आवडीनिवडी आहेत आणि वेगळे विचार आहेत. हे ॲक्सेप्टन्स मग तुमच्यामध्ये यायला लागतं आणि हे ॲक्सेप्टन्स जेव्हा तुमच्यामध्ये येतं ना मग तो समोरचा व्यक्ती बदलण्यासाठी आपण प्रयत्न करत नाही. आपल्याला समजतं आणि ती एक ॲक्सेप्टन्सची भावना येते की ठीक आहे हा असाच आहे आणि मग तुम्ही त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करायला सुरुवात करता आणि जिथं तुम्ही ह्या समोरच्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करायला सुरुवात करता ना तिथं युटर्न होतो आणि मॅजिक घडतं आणि तो समोरचा व्यक्ती ॲटोमॅटिक बदलायला सुरुवात करतो. खरं आहे हे, कारण हीच तर पॉवर आहे स्पिरिच्युअलिटीची, अध्यात्माची. ह्या गोष्टी अनुभवण्याच्या आहेत. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला बदलण्यासाठी किंवा जो त्रागा करायला सोडून देता आणि ॲक्सेप्टन्स आणताना तिथं युटर्न घडतो, खरं घडतो. हेच तर पॉवर आहे अध्यात्माचं. मग आहे ना ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे भौतिक गोष्टीतून मिळणारा आनंद किंवा ह्या परमेश्वर प्राप्तीतून मिळणारा आनंद, सरते शेवटी आपला पर्पज काय आहे की आपल्याला आनंद हवा आहे. मग तो तुम्हाला ठरवायचा आहे की तो तुम्हाला भौतिक गोष्टीतून मिळणारा हवा आहे की तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे हवा आहे. मग एवढी ही कसरत आहे ना किंवा हे एवढे कष्ट आपल्याला का घ्यावे लागतात, तर मुळातच आहे ना आपण आपल्या मनाचा कल आहे ना एक निगेटिव्ह असतो, आपण जन्मतः तो घेऊन आलेला असतो.
त्याची अनेक वेगवेगळी कारणं आहेत, ती शेअर करेल कधीतरी. पण तो आपल्या माइंडचा कल आहे ना, बायस मुळातच निगेटिव्ह असतो. मग त्याला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी, त्याला आनंदी ठेवण्यासाठी ना आपल्याला वेगवेगळे टूल्स, टेक्निक्स वापरावे लागतात, वेगवेगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात. मग आणि हे का करायचं आहे, तर हे सगळ्या गोष्टी करून आहे ना आपल्याला आपल्या माइंडशी मैत्री करायची, आपल्या स्वतःच्या मनाशी मैत्री करायची आहे आणि त्याचा योग्य तो वापर करून घ्यायचा आहे हे जीवन जगण्यासाठी. हे जर जमलं ना तुम्हाला की स्वतःच्या माइंडशी जर मैत्री करता आली ना, तर मग आहे ना तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल आहे ना त्या मनात, तुमच्या माइंडमध्ये येणाऱ्या विचारांकडे उरत नाही. तो 100% तुझ्या म्हणजे माझ्याकडे उरतो की हा जर एखादा विचार आला आहे तर okay, this is only thought, ह्याच्यावर मला हॅप्पी व्हायचं आहे, दुःखी व्हायचं आहे, राग यायचा आहे, हे त्या थॉटवर, ही जी पॉवर आहे ना ती त्या थॉटकडे उरत नाही, ती माझ्याकडे उरते की मला काय रिॲक्ट व्हायचं आहे, मला ते विचार जे सांगतोय ते रिॲक्ट व्हायचं आहे की तो कंट्रोल मला माझ्याकडे घ्यायचा आहे आणि मला जी रिॲक्शन पाहिजे ती रिॲक्शन मला द्यायची आहे. इतकी स्ट्रेंथ डेव्हलप होते, इतकी पॉवर डेव्हलप होते जर तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर चालायला लागलात तर. म्हणजे वन डे प्रोसेस नाही आहे, 1 इयर पण प्रोसेस नाही आहे. गोष्टी आधी समजून घ्या, वेगवेगळ्या टूल्स, टेक्निक्स, वेगवेगळ्या concepts like power of now, power of gratitude, mindfulness, अशा वेगवेगळ्या अनेक कन्सेप्ट आहेत त्या माझ्या चॅनलवरती मी शेअर केलेल्या आहे बऱ्याच व्हिडिओंच्या माध्यमातून. व्हिडिओ पहा. मग ह्या कन्सेप्ट अगदी समजून घ्याव्या लागतात. एकतर ह्या इतक्या नवीन कन्सेप्ट आहेत ना, आपण आयुष्यात कधी ऐकलेल्या नसतात, तेव्हा त्याच्यामुळे ना फुल्ली आपण आहे ना म्हणजे जो सांगतोय ना त्याला वेड्यातच काढत असतो. मलाही तुम्ही म्हणाल की काय सांगते ही, काय बडबड करते, नाही, पण जे तेव्हा ऐकून ऐकून ना जेव्हा ते समजायला लागेल नाही, कुठेतरी कनेक्ट व्हायला लागाल ना, आणि मग ते कनेक्शन हळूहळू डेव्हलप होईल आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पुढचं स्टेप घ्याल की त्या म्हणजे त्या गोष्टी स्वतःच्या आतमध्ये रुजवायला प्रयत्न करू लागाल. मग त्याच्यासाठी एफर्ट्स हे नक्कीच घ्यावे लागतील. आणि अगेन म्हणजे ना माणसांकडे ना एक प्री स्टेप घेऊन आहे ना पाहायचं, एक स्टेप मागं जायचं आणि ह्या दृष्टिकोनातून पहा की समोरचा आपण एक वेगळी आयडेंटिटी, एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, तिचे स्वतंत्र वेगळे विचार आहेत, तेव्हा मग मॅजिक घडेल. आणि तुमच्या आयुष्यातले रिलेशनशिप्समधले प्रॉब्लेम आहेत ना, 99% प्रॉब्लेम तरी आहेत ना, नक्की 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 तिथे सॉल्व्ह व्हायला सुरुवात होईल जेव्हा तुमच्यामध्ये ॲक्सेप्टन्स येईल त्या समोरच्या व्यक्तीबद्दल, त्याच्या वागण्याबद्दल, तिथे खरं मॅजिक घडेल.
तर मग बघा की तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल तुम्हाला कोणाच्या हातात द्यायचा आहे, त्या माइंडकडे येणाऱ्या थॉट्सच्या हातात द्यायचा आहे, विचारांच्या हातात द्यायचा आहे की तो तुम्हाला ती पॉवर, ती स्ट्रेंथ ती तुमच्याकडे हवी आहे. म्हणून ज्या वेगवेगळ्या टूल्स आणि टेक्निक आहेत त्या प्रॅक्टिस करा, किंवा मग ज्याला जो मार्ग आवडेल ह्या चारही मार्गांवर, आधी सांगितल्याप्रमाणे चारही मार्गांपैकी जो मार्ग आवडेल त्या मार्गाने चालून तुम्ही स्पिरिच्युअलिटी एक्सपिरियन्स करा, अध्यात्म एक्सपिरियन्स करा. सरते शेवटी सांगायचा उद्देश एकच की म्हणजे ना आपला हॅपीनेस आहे ना वॉन्टिंग लिस्टवरती डिपेंड ठेवू नका. म्हणजे नाही मिळाल्या गोष्टी तर इथं दुःख फील होणार आहे आणि मिळाल्या तरच आनंद फील होणार आहे. नाही, इक्वेशन उलटं आहे, इक्वेशन अपोजिट आहे. ते तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की काय इक्वेशन आहे ते, त्या इक्वेशननुसार चालायचा प्रयत्न करा. मग बघा गोष्टी कशा, तुमचं आयुष्य आहे ना कसं फुलायला लागेल, कसं बहरायला लागेल ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. माइंडशी मैत्री करण्याचा जरूर प्रयत्न करा. मग बघा ते माइंड आहे ना तुमचा, हा तुमचा जो नवीन मित्र आहे ना तो तुम्हाला आहे ना तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी कशा तुमच्या आयुष्यात मॅनिफेस्ट करेल ते. सो नक्की ट्राय करा, बघा ह्या गोष्टी समजतायत का आणि त्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.